महादर्पण न्यूजने सायकी परिसरातील अवैध उत्खननाची पोलखोल केली होती. ती बातमी चांगलीच व्हायरल झाली आणि प्रशासनापर्यंत पोहोचली आणि मग काय तर प्रशासनाने या बातमीची दखलही घेतली. आज उमरेड तहसीलचे तहसीलदार घटनास्थळी पोहोचले, संबंधित अवैध उत्खननाची पाहणी केली. सायकी परिसरात डीपी जन प्लांट समोर मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन सुरू असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महसूल चोरी होत असल्याची बाब महादर्पण न्यूजने समोर आणली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू असून येथेच पन्नास फूट खोल जीवघेणा गड्डा तयार झालेला आहे. या परिसरातील लोकांच्या म्हणण्याप्रमाणे हा गड्डा जीवघेणा ठरू शकतो, कारण या गड्ड्यात आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. या विषयाची बातमी महादर्पण न्यूजने प्रकाशित करताच प्रशासनाने दखल घेत आज उमरेडचे तहसीलदार घटनास्थळी पोहोचले. परंतु परिसरातील लोकांच्या म्हणण्याप्रमाणे प्रशासनाने या संदर्भात विशेष कार्यवाही न करता धातूर मातूर कार्यवाही प्रशासनाने केल्याचे बोलले जात आहे. यामुळे संबंधित उत्खननावर धातूर मातूर चौकशी न करता या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी जनतेची मागणी आता जोर धरत आहे. शिवाय याच भागात भरपूर प्रमाणात अवैध उत्खनन सुरू असून प्रत्येक उत्खननावर सुद्धा योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी अशी मागणी परिसरातील जनता करीत आहेत. महादर्पण न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.